हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pratik Padwal Vlogsमध्ये. आता आपण चाललेलो आहे गणपतीपुळेला. गणपतीपुळेला आपण आज CNG, आता इथं CNG भरायला थांबलो आहे मंचरमध्ये. तर आपण इथून पुढचा प्रवास स्टार्ट करूया.
Take the next left onto Fungus, Dingni Road, Fungus, Dingni Bridge. Continue on Fungus, Dingni Road for 1.5 kilometers.
मोकार वाळू आहे. फायनली आपण गणपतीपुळेपर्यंत आलेलो आहोत. 6-7 किलोमीटर राहिले पुढं. तर हाय मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत गणपतीपुळेला. थोडं 5-6 किलोमीटर राहिले, तर लवकरच आपण जाणार आहोत बाप्पाचं दर्शन घ्यायला. खूप भारी वातावरण आहे, पाऊस पण खूप जास्त झालेला आहे.
लय बेकार लागत.
एवढं भंगार लागलं, फेकून दिली शेवटी.
पाऊस झाला ना, आंबा खायचेच. नको वाटतं.
हा, नाश्ता करू नाही इथं.
गाड्यांपाशी वाडा झाड ध्यानात ठेवायची.
ना काय समोर लगेच मंदिर आहे.
मी नाही का म्हटलं वडा खालून जायचे.
हा, नाश्ता करू इथं, नाश्ता करू ना.
मीठ बीट घरी नको नेऊ बरं का.
होय.
पेढे का काय प्रसाद घेतात, इथं दुकान आहे.
लाटा लय मोठं लय.
आणलं नाही आम्ही दुकान. काय?
Beach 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 beach.
मग आता पोहायचं ना.
पप्पा टोमे बघा. हो पप्पा चला झाले.
या वाळूच आहे ना, अशी वनस्पती उगवते, त्याला पाणी खाली ती वनस्पती गाव द्यायला आम्हाला नाही दाखवलं रे.
तंबाखू मळी देत. चला झाले आमचं आता गाडीत बसायचं निघायचं <laughs> ना. झाले आमचं गाडीत बसायचं आणि निघायचं.
अजून आंघोळ्या नाही झाल्या. लय लांब रे, पाणीच लय लांब.
मित्रांनो आमच्या समुद्रात आंघोळी करून हॉटेलवर पण आंघोळी करून झाल्यात. आता जायचं दर्शनाला, नाश्ता करून मग दर्शनाला जाऊ. वडापावनी लय भारी काम झालं तर टेन्शनच नाही. ते फोर व्हीलर कशी काय आणली?
बोललो ना मागत होतो.
चला हा.
जागा सापडत नाही तिथं पोलीस स्टेशन त्याच्या मागं.
गणपतीपुळे बसली डोंगरची काळी मैना, खूप गोड आहे. मित्रांनो, हे आहे गणपतीपुळ्यातली रानभाजी. आपण माळीनला हीच काढायला गेलतो, हीच भाजी गणपतीपुळ्यात पण हे पाहू शकता खूप प्रमाणात आहे.
2, ही 3, ही 4,
ते पप्पा काढतील वरची, आपण जाऊया खालची काढण्यासाठी.
5,
हे पहा,
6, 7, ही 8,
हे पप्पांनी गोळा केलेली. <laughs> पप्पा मुजी त्यात
ही 9, ही 10, 10, ही तिकडे 11,
खाली राहीन बरं का.
11, ही बघ 12, 13,
इकडे हे दोन, खाली इकडे दोन आहेत. त्या तुमच्या मागे एक आहे, तिकडे तिकडे, हा समोर.
13,
हा करू का व्हिडिओ पण?
14. हा
इकडं काही आहे. मित्रांनो, इथं पप्पांना भाजी सापडली अजून.
थांब आता
ही एवढी गोळा झाली, तर आपण जाऊ अजून बघायला. चला, इथं अडचण लई है. पहाड़ मिल गए उनको. ये देखो भाजी किधर है.
हे मोज, हे बघ 1, 2,
एक, दोन,
3, 4, 5, 6, 7, 7, 8,
तिथं पुढे आहे की तिकडं पुढं दोन तीन आहेत.
इथं कुठे
ते का तिकडं दोन तीन आहेत.
8,
मित्रांनो, मी नुसता पिशी धरायला आहे.
9,
हा आईला,
10, इथं 11,
हा फोटो काढू दे याचा.
हे 12.
नाही, जाऊ दे, ते वरचं पाणी येतं ना त्याच्यावरून तिकडे.
रोटी झालं का बघ काय का गोष्टी सांगितली बघा ना.